नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
Dhule महापालिका सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 17 मध्ये अपक्ष उमेदवार सौ नीलिमा तुषार पाटील या AC या चिन्हावर उभ्या असून आज प्रचाराच्या शेवटच्या दिवशी त्यांनी शक्ती प्रदर्शन करीत मतदारांना मतदानाचे आवाहन केले.
आज 5 वाजता प्रचार संपणार आहे. आज आम्ही ते शिवशक्ती कॉलनीमध्ये रॅली काढून प्रचाराची सांगता करतो आहे. तरी माता भगिनींना नम्र विनंती, आता शेवटचे 2 दिवस राहिले. माझ्या मिसेसची निशाणी आहे सौ नीलिमा तुषार पाटील, प्रभाग क्रमांक 17 मध्ये एसीचं चिन्ह आहे. तरी सगळ्यांना कळकळीची विनंती, त्यांनी त्या चिन्हाचं बटन दाबून तिला मतदान करावं. आणि जास्त करून माझा पाटील समाजाला विनंती, समाजाचे सगळे माझ्याबरोबर होते. गोरख पाटील असो, अनिल पाटील असो, सुनील पाटील असो, श्रमणाचे अतुल पाटील असो, नवराज्याचे सुनील काका असो, सर्वांनी पक्षाला कळकळीची विनंती केली की सगळ्या पाटलांपैकी एकतरी पाटीलाने पद उमेदवारी द्या, सगळे त्याच्यासाठी माघार घेतील आणि त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतील आणि पक्षाला पण त्याचा फायदा होईल. पण मला आतापर्यंत कळलं नाही, भारतीय जनता पार्टीने पाटील लोकांच्या मतदान चालतं पण त्यांना उमेदवारी का दिलेली चालत नाही? हे सर्व माझं पाटील बंधू भगिनींना नम्र विनंती आहे, कळकळीचं आव्हान आहे. आता जर पाटील निवडून आला तरच पुढच्या वेळेला पाटीलला चान्स भेटेल, अभि नाही तो कभी नाही. तरी सगळ्यांनी नम्र विनंती की सगळ्यांनी याचा विचार करावा आणि माझ्या पत्नीला भरपूर मतांनी निवडून द्यावी. नम्र विनंती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.